घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना मनरेगा पैसे तातडीनं मिळालेच पाहिजेत. घरकुल योजना आढावा बैठकीत खासदार धैर्यशील पाटील यांची कर्मचारी वर्गाची केली कानउघडणी. पेण तालुक्यातील घरकुल योजनेतील 27,000 लाभार्थ्यांनी घरकुल बांधकाम करण्यासाठी भर दिलाय. यामध्ये प्रत्येक लाभार्थी 27 रुपये याप्रमाणे मनरेगा योजनेतील जॉब कार्ड लाभार्थ्यांची एकूण 27,000 घरकुलांपैकी 3524 लाभार्थ्यांना मनरेगा रक्कम मिळाली आहे. बाकी राहिलेले 23,476 लाभार्थ्यांचे 63 कोटी 38 लाख 62 हजार मनरेगा योजनेतील पैसे तातडीनं मिळालेच पाहिजेत. तो त्यांच्या कष्ट केलेल्या श्रमाचा मोबदला आहे. केंद्र सरकार देत असताना संबंधित अधिकारी कर्मचारी वर्गानं त्रुटी उणीवा तातडीनं दूर करत या योजनेतील शेष कामकाजाच्या तातडीनं निपटारा करावा, अशी कान उघडणी खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण प्रांत अधिकारी कार्यालयात पार पडलेल्या घरकुल योजनेतील आढावा बैठकीत पेण पंचायत समितीच्या अधिकारी कर्मचारी वर्गांची झाडाझडती घेतली. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून खासदार धैर्यशील पाटील यांनी आदरांजली वाहिली. तदनंतर घरकुल योजना आढावा बैठकीस प्रारंभ झाला. या प्रसंगी जिल्हा नियोजन प्रकल्प संचालक अधिकारी प्रियदर्शनी मोरे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी भालेराव, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, वाशी सरपंच संदेश ठाकूर, पेण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक व पेण तालुका आदिवासी समाज अध्यक्ष जोमाशे दरवडा, पेण पंचायत समितीचे सर्व ग्रामपंचायत विस्तार अधिकारी, पंचायत समितीचे सहाय्यक अधिकारी, पेण तालुक्यातील 65 ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक आणि ग्रामसेविका यांची उपस्थिती होती. पेण प्रांत कार्यालयात आढावा बैठकीमधील पंतप्रधान आवास घरकुल योजना व जनमन घरकुल योजनेतील बहुतांश लाभार्थी आदिवासी समाजातील आहेत. डीबीटीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात, पण केवायसी, जिओ टॅगिंग करणे कामी लागणारी यंत्रणा तोकडी असल्यानं बहुतांश लाभार्थ्यांना याचा फटका सहन करावा लागलाय. या त्रुटी दूर करण्यासाठी फेरपडताळणी करून सर्व लाभधारकांना घरकुल योजनेतील बांधकामनुसार हप्ते मिळावे व याचबरोबरीनं मनरेगा योजनेतील 27,000 कशा प्रकारे मिळवता येतील या कामी तातडीनं गतिमान कामकाज करून लाभार्थ्यांचे आशीर्वाद मिळावा, हीच खरी तुम्ही केलेल्या कामाची पोहोच पावती मिळेल, असं खासदार धैर्यशील पाटील यांनी आढावा बैठकीचा समारोप करताना सांगितले. पेण प्रतिनिधी किरण बांधकर सह Tej Marathi news, Raigad.
की खासदार म्हणून तुमच्या मतदारसंघामध्ये नरेगाचा झालेला खर्च किती? त्यावेळी मी काय त्यांना हे सांगू की माझ्या जिल्ह्यातल्या ग्रामसेवकांनी असं ठरवलेलं आहे की जास्त काही हाताला त्रास करून घ्यायचा नाही, रजिस्टर करायचं नाही. आता मला एक सांगा, आता जी पूर्ण जी झालेली आहेत घरं, त्याच्यामध्ये किती जणांना 27,000चा कॉम्पोनंट मिळालेला आहे?
सर, 3524.
3500 घरं झालेली आहेत.
24. हां, म्हणजे त्यांना नरेगाचा कंपोनंट मिळाला. घरं घरं पूर्ण झालेली त्यांची
3000 किती आहेत?
जवळपास सर 27,000 घरं पूर्ण आहेत, म्हणजे सगळ्या मागच्या ह्याच्या.
मग 27,000 घरं पूर्ण आहेत आणि 3,000 या ठिकाणी जणांना कॉम्पोनंट मिळालेला आहे, तर 24,000 जणांना कॉम्पोनंट मिळाला नाही, त्याची साधारणतः कारण काय असू शकतात?
जातेवेळी मस्टर सर काढले नाही.
हो, नाही नाही, म्हणजे पैसे घालवले असंच ना उद्या.
हां.
हा, मग याला जबाबदार कोण देतोय माहितीये का? ह्या देशाचा जो मालक आहे ना त्याला देतोय. हा लाभ आपण गोरगरिबाला, ज्याला घरं नाहीत, अशा दीन दुबळी पिछड्या वर्गाला बिरगाला काही देत नाही आहोत. देशाच्या मालकाला आपण तो हा लाभ देतोय, तर तो त्या ह्याच्यामध्ये तो कशा पद्धतीने मिळणार नाही अशा पद्धतीची भूमिका कृपया कोणी ठेवू नका. आपल्याकडे असलेला अधिकार समोरच्याच्या कसं चांगलं होईल याच्याकरता बघा. अगदीच एखादा स्लॅब बीप वाला असेल तर त्याच्या नादी काही लागू नका, म्हणजे त्याबद्दल काय आमची काही तक्रारी असणार नाही. पण ह्या योजनेचा मूळ उद्देश ज्यांना घर नाही त्यांना घर बांधून देणं असल्या कारणाने कोणाचं किती पक्का आहे म्हणण्यापेक्षा त्या घरातली तुम्ही लिकेजेस शोधलीत ना, उंदरांची वेळोवेळी कॉम्पोनंट जर आपण जर खरोखर त्या लाभार्थ्याला जर दिला तर आपण त्याला 67 कोटी रुपये देणार आहोत. आणि जर आपण ते हे नाही होत तर तो नाही आला आणि त्यांनी नाही काय केलं, हे जर आपण जर असं जर कारण जर काढली तर आपण 67 कोटी रुपये जे लोकांना मिळणार आहेत, जे अनुज्ञेय आहेत, जे देणं आहे सरकार, जे सरकार देऊ पाहतंय, ते आपण 68 कोटी रुपये बुडवणार आहोत. तर माझी अशी तुम्हा सगळ्या मंडळींना विनंती आहे की तुम्ही मनरेगाच्या त्या कॉम्पोनंट विषयी हात झटकू नका. तुम्ही जर तसे हात जर झटकले तर शेवटी आम्हाला लोकांची बाजू घेऊन तुमची कंप्लेंट तर करावीच लागेल. नाही आम्ही नाही केली तर दुसरा कोण करेल.
नाही, आजची आढावा बैठक केंद्र शासनाच्या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प की कोणाचाही संसार उघड्यावर राहू नये याकरता प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे, याकरता PM Awas Yojana आणि जनमन आवास योजना आणि इतर सुद्धा बऱ्याचशा योजना राज्य सरकारनं सुद्धा या ठिकाणी योजलेल्या आहेत. या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीनं इथं त्या योजनांचं कार्यान्वयन व्हावं, असलेल्या अडचणी या ठिकाणी दूर व्हाव्यात. विशेषतः दुसरा हप्ता या ठिकाणी न मिळाल्या कारणानं, तिसरा हप्ता न मिळाल्या कारणानं लोकांनी जी स्वतःची घरं जी मोडलेली आहे ते संसार या ठिकाणी पावसामध्ये भिजतायत, अशा पद्धतीच्या तक्रारी या ठिकाणी आल्या. माननीय मोदीजी अत्यंत कटाक्षानं गोरगरिबांना घरकुलं मिळाली पाहिजेत या उद्देशानं काम करत असताना देखील कोणकोणती लिकेजेस या योजनेमध्ये आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून काही उणीवा राहतात का, याकरता ही आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती. अत्यंत चांगल्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना सुद्धा या बैठकीकरता सहयोग या ठिकाणी केलेला आहे. आणि ह्या बैठकीमध्ये नरेगाच्या मास्टर प्लॅनच्या माध्यमातून 27,000चा जी अतिरिक्त मदत या ठिकाणी जी मिळते ती मिळालीच पाहिजे, हा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी झालेला आहे. दुसरा तिसरा जो हप्ता मिळण्याकरता जी अडचण येते त्या तांत्रिक अडचणी, कारण शासनाकडे पैसे कमी नाहीयेत, त्या दृष्टिकोनातून काही अडचण नाहीये, परंतु तांत्रिक अडचणी ज्या काय आहेत त्याच्यामध्ये eKYC करणे, जिओ टॅगिंग करणे आणि इतर ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्या तांत्रिक बाबी व्यवस्थितरित्या पूर्ण कराव्यात याच्याकरता अशा पद्धतीच्या सुस्पष्ट सूचना या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. काही जणांना फेर पडताळणी करून ज्यांचे घरकुलं रिजेक्ट केलेली आहेत, जी वगळलेली आहेत, ती सुद्धा कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा कायद्याला धरून कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा विचार या ठिकाणी केलेला आहे. साधारणतः बैठक या ठिकाणी चांगली झालेली आहे. पुन्हा 2 ते 3 महिन्यांनी बैठक घेऊन माननीय मोदीजी यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जे काम केलेलं आहे, गोरगरिबाचा संसार हा चार भिंतीमध्ये सुरक्षित राहिला पाहिजे, त्याला सुखाचं छप्पर असलं पाहिजे, या भूमिकेकरता या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली होती आणि ती बैठक या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली आहे. पुन्हा 3 महिन्यानं आत्ता दिलेल्या सूचनांचा रिव्ह्यू या ठिकाणी घेऊन ही योजना या ठिकाणी जोरात पुढे नेण्याचा प्रयत्न म्हणून ही आजची बैठक इथे योजलेली आहे.